Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Takमध्ये. या अर्थसंकल्पामध्ये अजित पवारांनी माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जाहीर केली होती. खरं तर मध्य प्रदेशने जी योजना जाहीर केली होती त्याच्या धर्तीवर ही या योजनेची घोषणा करण्यात आली होती. मध्य प्रदेश सरकारला या घोषणेमुळे, या योजनेमुळे मोठा फायदा झाला होता आणि त्यांचं सरकार परत आलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा जेव्हा विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यांवर ठेपलेल्या असताना अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली. ही घोषणा करण्यात आल्यानंतर प्रशासन कामाला सुद्धा लागलं, अनेक ठिकाणी रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू करण्यात आलं. मग त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा Ajit Pawar असतील, जाहीर कार्यक्रमांमध्ये या योजनेबद्दल बोलायला लागले. या योजनेचं त्यांनी अनेकदा कौतुक सुद्धा केलेलं आहे. आता या योजनेवर आता प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत. विरोधकांकडून सातत्याने म्हटलं जात आहे की ही योजना जरी जाहीर केली असली तरी निवडणुकीच्या तोंडावर ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर या योजनेसाठी लागणारा जो पैसा आहे, जो निधी आहे तो कुठून आणला जाणार आहे हा सुद्धा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. त्यातच काही दिवसांपूर्वी म्हणजे दोन दिवसापूर्वीच एक बातमीसुद्धा आलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अर्थ विभागाने सुद्धा या संदर्भात एक नाराजी व्यक्त केलेली आहे. अर्थ विभागाचं म्हणणं आहे की महिला आणि मुलींसाठी आधीपासूनच अनेक योजना आहेत आणि त्या योजनांवर कोट्यावधींचा खर्च होतोय आणि अशा वेळी ही नवीन योजना कशासाठी आणायची असा प्रश्न विचारला गेल्याचं सूत्रांच्या हवाल्याने बातमी देण्यात आली होती. आणि त्याचबरोबर खर्चाचा ताळमेळ बसवताना वित्त विभागाची दमछाक होत असल्याचं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलं होतं. लाडकी बहीण योजनेवर जवळजवळ शेहेचाळीस हजार कोटींचा खर्च होणार असल्याची आकडेवारी सुद्धा समोर आलेली. त्यामुळे एवढा मोठा खर्च कसा करायचा, आधीच जे महाराष्ट्र राज्य आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर कर्ज आहे, लाखो कोटींचं कर्ज आहे, असं असताना नवीन योजना आणून इतका मोठ्या प्रमाणावर खर्च कसा करणार हा सगळा प्रश्न विचारला जातो. आणि त्याच हवाल्याने, अर्थ विभागाच्या हवाल्याने सुद्धा काही बातम्या आल्या होत्या. या सगळ्यावर अनेक प्रतिक्रिया सुद्धा यायला लागल्या. सरकारी जे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा काही प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्याचबरोबर आज sharad pawar आंची एक पत्रकार परिषद सुद्धा पार पडली आणि त्याच्यावर सुद्धा त्यांना या संदर्भातला प्रश्न विचारण्यात आला. त्यावर सुद्धा sharad pawar आंनी म्हटलं की तिजोरीत काही नसेल तर कसं देणार असा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या तोंडावर एखादा हप्ता महिलांना दिला जाईल असं दाखवलं जाईल की योजना सुरू केलेली आहे, परंतु नंतर ही योजना काही पुढे चालू राहणार नाही असं सुद्धा sharad pawar आंनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सुद्धा उदाहरण दिलं, ज्याच्यात ते म्हणाले होते की जेव्हा काँग्रेसने अशा काही योजना जाहीर केल्या होत्या कर्नाटकमध्ये खास करून, त्यावेळेस पंतप्रधानांनी रेवडी वाटली गेली जाती आहे असं म्हटलं होतं आणि अशा योजना आणायला नको असं सुद्धा पंतप्रधान म्हणाले होते. त्याचा सुद्धा हवाला sharad pawar आंनी दिला. या सगळ्या बातम्यांवरनं, या सगळ्या वादावरनं गदारोळ झाल्यानंतर आता या संदर्भात खरं तर राष्ट्रवादीच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. अदिती तटकरे यांनी या सगळ्या बाबतची प्रतिक्रिया दिलेली. अदिती तटकरे या त्या खात्याच्या मंत्री आहेत, महिला व बाल विकास खात्याच्या मंत्री आहेत आणि त्याच्यावरच त्यांनी आता त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि त्याचबरोबर Ajit Pawar यांनी सुद्धा यावर त्यांचं सविस्तर म्हणणं आहे ते मांडलेलं आहे. सुरुवातीला बघूयात की अदिती तटकरे नेमकं काय म्हणाल्यात.
तर आदिती तटकरे म्हणाल्यात की विभागाची मंत्री म्हणून जबाबदारीने सर्व प्रसारमाध्यमांना सांगू इच्छिते की असं कोणतेही आक्षेप उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार आणि अर्थ विभागाने योजना जाहीर केल्यानंतर घेतलेले नाहीयेत. महिला सक्षमीकरणाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री एकनाथ शि एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व प्रक्रिया पूर्ण करून आणि योजना राबवण्यासाठी लागणाऱ्या निधीची पूर्तता करून ही योजना सुरू केली आहे. माध्यमांच्या तथ्यहीन बातम्यांमुळे योजनेबाबत राज्यातील महिला भगिनींमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. योजनेबाबत आपणास माहिती हवी असल्यास विभागाची मंत्री म्हणून मी सदैव तत्पर आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली असलेले राज्य सरकार ही योजना यशस्वी करून सर्व लाभार्थी महिला भगिनींना योजनेचा लाभ मिळवून देत महिला सक्षमीकरणासाठी घेतलेला वसा पूर्णत्वास नेणार आहे. ही प्रतिक्रिया खरं तर अदिती तटकरे यांची आलेली आहे. आजच त्यांनी या संदर्भातलं काल खरं तर ट्विट करून रात्री उशिरा याच्या संदर्भातलं ट्विट केलं आणि त्यांची ते भूमिका या संदर्भात त्यांनी मांडलेली. हे सगळं होत असताना आता अजित पवारांनी सुद्धा त्यांची भूमिका मांडलेली आहे. अजित पवारांनी सुद्धा त्यांच्या अनेक कॅम्पेन्समध्ये या योजनेबद्दल म्हटलं होतं, आपण कशा पद्धतीने ही योजना अर्थसंकल्पामध्ये आणली याच्याबद्दल त्यांनी सांगितलं होतं. खरं तर त्यांचं जे जॅकेट बदललेलं सुद्धा आपण पाहिलं होतं, त्यांच्या अनेक गोष्टींचा जो रंग आहे, सभ्यांच्या जे पोस्टर्स आहेत त्याचा रंगसुद्धा गुलाबी झाला होता. त्यामुळे ajit pawar स्वतःच्या माध्यमातून ही जी योजना आहे ती प्रोजेक्ट करत होते आणि म्हणून या योजनेवर सवाल उपस्थित झाल्यानंतर अजित पवारांनी सुद्धा या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ajit pawar त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतायत, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे. वित्त व नियोजन, सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यते मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा मी राज्याचा राज्याच्या अर्थसंकल्पात केली आहे. चालू आर्थिक वर्षात योजनेसाठी आवश्यक एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांचा संपूर्ण रकमेची तरतूद या वर्षीच्याच अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे या योजनेसाठी पैसा कुठून आणणार हा प्रश्नच उद्भवत नाही. महाराष्ट्रासारख्या आर्थिक संपन्न राज्याला एवढी रक्कम खर्च करणं शक्य आहे. राज्यातील माता भगिनी मुलींच्या आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, पोषण व सर्वांगीण सक्षमीकरणासाठी मान सन्मान, स्वाभिमान वाढवण्यासाठी ही रक्कम खर्च करण्याची राज्य शासनाची तयारी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला या राज्यातील कुणाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही आहे, असूच शकत नाही. काही प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या या योजनेला वित्त विभागाचा विरोध असल्याच्या बातम्या कपोलकल्पित, वस्तुस्थितीशी विसंगत, राजकीय हेतूने प्रेरित आहेत. प्रसारमाध्यमांनी अशा बिनबुडाच्या बातम्या देणे कृपया थांबवावे. राज्यातील कुणाचाही अशा बातम्यांवर विश्वास बसणार नाही.
याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीतेसाठी अधिकाधिक भगिनींनी यात सहभागी करून घेण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूयात, असं अजित पवारांनी खरं तर त्यांच्या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे. खरं तर त्यांनी माध्यमांवर खापर फोडलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की अशा कुठच्याही वित्त विभागाने काही आक्षेप नोंदवलेला नाही आहे आणि या यंदाच्या अर्थसंकल्पातच या संदर्भातली आम्ही तरतूद केलेली आहे. महाराष्ट्रासारखं जे आर्थिक संपन्न राज्य आहे त्याला इतका मोठा खर्च करणं काही अवघड नाही आहे, असं सुद्धा खरं तर अजित पवारांनी या सगळ्या योजनेबाबत आणि त्याच्या संदर्भात निर्माण झालेल्या प्रश्नाबाबत म्हटलेलं आहे. खरं तर आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा पैसा दिला जाणार त्यावेळेस खरंच आर्थिक तरतूद आहे का? महाराष्ट्रासारखं राज्य त्याच्यावर कर्ज असताना सुद्धा या सगळ्या योजनेमुळे जो आर्थिक भार निर्माण होणार आहे त्याचं कसं नियोजन करणार, हा सगळा प्रश्न या संदर्भातनं निर्माण झाला होता आणि त्यामुळेच विरोधकसुद्धा सरकारला या संदर्भातला प्रश्न विचारत होते. आता जाता आता आपण नेमकी ही योजना काय आहे आणि या योजनेचा लाभ कुठल्या महिलांना होणार आहे हे सुद्धा ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर या योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. या योजनेसाठी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी लाभार्थी असणार आहेत, पात्र असणार आहेत. कमीत कमी एकवीस वर्ष ते जास्तीत जास्त साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थींचे बँक खातं आवश्यक आहे, ते असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख म्हणजेच अडीच लाखापेक्षा जास्त नसायला हवं असं सुद्धा याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण अपात्र असणार आहे हे सुद्धा आपण अगदी थोडक्यात समजावून घेऊयात. ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखच्या पेक्षा जास्त आहे यांना याचा लाभ मिळणार नाही आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे जो आयकर भरतोय त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले अथवा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी यासाठी अपात्र ठरणार आहे. म्हणजे कुणी पेन्शन घेत असेल किंवा सरकारी कर्मचारी असेल किंवा कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी असेल, या योजनेमध्ये जे सहभागी होते त्यांचे जे नातेवाईक असतील किंवा त्या त्या कुटुंबातले सदस्य असतील तर त्यांना याचा या लाभ मिळणार नाही आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपये जास्त लाभ घेतला असेल तर ती महिलासुद्धा याच्यामध्ये अपात्र ठरणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे यांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत त्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे त्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही आहे. आणि त्याचबरोबर शेवटची जी अट आहे, ज्यां ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे अशांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे ही अशी योजना आहे. या योजनेवर आता अनेक प्रतिक्रिया येतात, अनेक प्रश्नसुद्धा विचारले जात आहेत. sharad pawar सुद्धा या संदर्भातले प्रश्न निर्माण केलेले किंवा राज्याच्या तिजोरीत काही नसताना कशा पद्धतीने ही योजना राबवली जाईल अशी शंकासुद्धा उपस्थित केलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ही योजना कशी राबवली जाते आणि खरंच ती योजना कायम पुढे राबवली जाते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रतिक्रियांवर काय वाटतं? अजितदादा असतील किंवा आपण बघतो की आदिती तटकरे असतील यांच्या प्रतिक्रियांबद्दल काय वाटतं, त्यांच्या खुलासाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मुंबई तकला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.